नमस्कार. सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर वणवण फिरत असतो, पण दमल्यावरच त्याला जाणीव होते की समाधानातच सुख आहे. नाती, प्रेम, मैत्री तर सगळीकडेच असतात, पण परिपूर्ण तिथेच होतात जिथे त्यांना आदर आणि आपुलकी मिळते. कोणालाही न दुखवता जगता आलं पाहिजे, याच्यासारखं सुंदर कर्म नाही. आणि ज्याला हे कळलं त्याला वेगळं पुण्य कमवण्याची गरजच राहत नाही. वेळ जेव्हा पलटते तेव्हा सर्व काही पलटते. त्यामुळे चांगली वेळ असते त्यावेळी गर्व नाही करायचा आणि वाईट वेळ येईल तेव्हा धीर नाही सोडायचा. उत्तम स्वभाव आणि प्रामाणिकपणा हे माणसाचे कधीही न संपणारे धन आहे. भावना महत्त्वाच्या असतात. ज्याला त्या समजतात तो समोरच्याला कधीच दुखावत नाही. एका यशस्वी दिवसामागे संघर्षाची, त्यागाची अनेक वर्ष असतात. धन्यवाद.